मुंबई माटुंगा लेबर कॅम्प मिलिंद चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त संकल्प सांस्कृतिक मंडळाच्या वतीने बिहार येथील बौद्धगयाची प्रतिकृती साकारण्यात आली असून हे मंडळ गेली 14 वर्षे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना उजाळा देण्याचा व जनतेला त्यांच्या जीवनातील अनमोल कार्य उलगडून दाखवण्याचा सुंदर उपक्रम हे मंडळ सातत्याने करत आहे. यासाठी संकल्प सांस्कृतिक मंडळाला प्रथम पारितोषिक देखील दरवर्षी मिळत आहे. माटुंगा तसेच मुंबईतील इतर विभागातून या मंडळाचा देखावा पाहण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करत आहेत. या वर्षी देखील अशीच गर्दी पाहायला मिळाली. या गर्दीत शाहूनगर स्थानिक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी देखील हा देखावा पाहण्यासाठी हजेरी लावली. देखाव्यासोबत देखाव्याचा माहितीपट शेजारीच LED स्क्रीनच्या माध्यमातून दाखवला जात होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी देखील ही प्रतिकृती पाहून गौरव उद्गार काढले व मंडळाचे कौतुक केले. यावर्षीचा देखावा जरी बिहार येथील बौद्धगयाची प्रतिकृती असली तरी तो एक लढा आहे. बौद्धगया व महाबोधी वृक्ष वाचवण्यासाठीचा लढा देशभरातून उभा राहिला आहे आणि हाच लढा प्रतिकृतीच्या माध्यमातून संकल्प सांस्कृतिक मंडळाच्या वतीने उभा करण्यात आला आहे. याबाबत आपण मंडळाचे अध्यक्ष अनिश खंडागळे व सचिव अंकित देठे यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मिलिंद चौक माटुंगा लेबर कॅम्प येथे खूप उत्साहात साजरी होत आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो की किती उत्साह आहे इथल्या जनतेमध्ये. आज आपण ज्या ठिकाणी आहोत ते ठिकाण आहे संकल्प सांस्कृतिक मंडळाचं आणि हे मंडळ दरवर्षी वेगवेगळे देखावे सादर करते. या वर्षीचा जो देखावा आहे तो कशा प्रकारे यांनी सादर केलेला आहे आणि यातून काय संदेश देणार आहेत या जयंतीनिमित्त आपण जाणून घेऊया. पदाधिकारी आहेत आपले संकल्प सांस्कृतिक मंडळाचे अनिश खंडागळे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
संकल्प सांस्कृतिक मंडळ गेल्या 14 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी करतो आणि गेली 14 वर्ष आम्ही फक्त जयंतीच्या दिवशी 12, 13, 14 अशा तिन्ही दिवस आम्ही प्रबोधन करण्याचं काम करतो. या ठिकाणी संपूर्ण मुंबईभरातून लोक हे प्रदर्शन बघण्यासाठी येत असतात. आम्ही त्यांच्या जीवनाचे म्हणजे त्यांचा जन्म झाला ते जन्मापासून ते महापरिनिर्वाण दिनापर्यंत आम्ही लोकांना प्रबोधन करण्याचं काम केलं, त्यांचे विचार मांडण्याचं काम केलं, त्यांचे कार्य आम्ही दाखवण्याचं काम केलं. यावर्षी जर तुम्ही बघाल तर आमची थीम अशी होती की आम्ही एक बोधिविहार बनवलेला आहे आणि बाजूला बोधिवृक्ष आपण पाहाल तर आता काही समाजकंटक आणि काही विरोधी लोकांकडून हे बोधिविहार पाडण्याचं काम चालू आहे, हे बोधिवृक्ष पाडण्याचं काम चालू आहे. त्या बोधिविहारामध्ये आज आपण पाहिलं तर अशी भीषण परिस्थिती आहे की तिकडे देवी देवतांच्या फोटो ठेवले गेले, देवी देवतांच्या मूर्त्या ठेवल्यात आणि आता तिथे त्याला मंदिराचं एक रूप दिलं गेलं. त्याचा आम्ही संकल्प सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सर्वात पहिला निषेध करतो. त्याच्यानंतर जे बोधिवृक्ष आपण पाहताय त्या बोधिवृक्षाचे जे खोड आहेत त्या खोडला इंजेक्शन देण्याचं काम चालू आहे, ते मारण्याचं काम चालू आहे, त्याला आतून जाळण्याचं काम चालू आहे. तिथे किडे टाकले जात आहेत, जे किडे त्याचे खोड जर समजा खाऊन घेतलं तर ते झाड उगणारच नाही. तर हे बोधिवृक्ष सुद्धा मारण्याचं काम चालू आहे. आज आपल्या सर्व भारतीयांना माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांनी या बोधिवृक्षाच्या खाली त्यांना ज्ञान साधना झाली होती आणि आज आम्ही ते नष्ट होऊ देणार नाही. म्हणून आम्ही या प्रदर्शनाच्या मार्फत आम्ही ही चित्रफीत पण तुम्हाला बघत असाल प्रदर्शन आणि चित्रफीत दोघांच्या मार्फत आम्ही एक प्रकारचा देखावा आणि प्रबोधन करण्याचं काम करतो.
तर हे होते अनिश खंडागळे, ज्यांनी आता जे बौद्धगयामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे, बरेच काळापासून इथे हे बौद्ध वृक्ष आहे जिथे गौतम बुद्धांना जे बुद्धत्व प्राप्त झालं, जिथून त्यांना ज्ञान प्राप्त झालं, ते बौद्ध वृक्ष ज्याच्यासाठी विदेशातून सुद्धा, देश विदेशातून लोक येतात, ते जे काही आज घडत आहे त्याचा अनिश खंडागळे यांनी या संकल्प सांस्कृतिक मंडळाच्या वतीने निषेध केला आहे आणि निषेधार्ह म्हणून यांनी ही प्रतिकृती इथे सर्वांसाठी सादर करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी हे बघावं, पण जरूर हा निषेध करावा, जेणेकरून सरकारकडे हे सर्वांचा निषेध जो आहे तो या मुंबईतून सुद्धा, या माटुंगा लेबर कॅम्प मधून सुद्धा पोहोचावा आणि जो काही तिथे प्रकार चाललेला आहे तो एकंदरीत थांबण्यात यावा. आता मी त्यांचे दुसरे पदाधिकारी आहेत यांना विनंती करेन की त्यांनी थोडंसं आपल्यासोबत मार्गदर्शन करावं लोकांना की कशा प्रकारे यांचे नियोजन आहे.
सर्वांना सविनय जय भीम. तर माझं नाव अंकित दिनकर पेठे, मी सचिव आहे संकल्प सांस्कृतिक मंडळाचा. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही देखावा असा इथे केलेला आहे. त्या देखाव्याचं निमित्त असं की आज बिहारमध्ये जे आपलं बोधिवृक्ष आहे, जे विहार आहे, ते असं हस्तगत करण्याचं काम चालू आहे. ते बोलतात की हा बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे आणि हे मंदिर जे आहे ते ऍक्च्युअली ते आहे विहार, ते त्याला मंदिर घोषित करून ते त्यांच्या हस्ते ते आज जे त्यांच्या त्या तिकडची जी समिती आहे त्याच्यामध्ये सगळे ब्राह्मण आहेत, तर ते ऍक्च्युअली असायला पाहिजे आपल्या समाजाचे लोक तिथे असायला पाहिजे, पण लढा तिकडे चालू आहे. बौद्ध भंतेजी वगैरे सगळे तिकडे उपोषणाला बसले, आंदोलनात आले, पण सरकारचं त्यावरती लक्ष नाही आहे, काय नाही आहे. तर मला जनतेला हेच आवाहन करायचं आहे, आपल्या बहुजन समाजाला आवाहन करायचं आहे की त्यांनी या सगळ्या घटनेचा निषेध करून त्या बुद्ध विहारासाठी एक लढा दिला पाहिजे आणि त्या बुद्ध विहार आपल्या अंतर्गत घेतला पाहिजे. आणि तिकडनं जे ब्राह्मण समाज जो तिकडे आहे त्यांनी त्याच्यामध्ये ते टेकओव्हर केलंय, त्यांना तिथून काढून टाकलं झालं. ही माझ्या सगळ्या जनतेला माझ्या याच्यासाठी मी विनंती करतो आणि त्यांनी याच्यामध्ये आम्ही असं संकल्प सांस्कृतिक मंडळ आम्ही त्याचा निषेध करतोय आणि आम्ही त्यांसाठी पाठिंबा देतो तिकडच्या ज्या भंतेजींना जे यासाठी लढतात आहे, आणि सर्वांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी पण निषेध करून त्यांना आपल्या समाजाला तिकडे त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. जय भीम.
तर सर्व समाज बांधवांनी एकत्रित या आणि हा जो बौद्धगयाचा लढा आहे तो असाच अविरतपणे जोपर्यंत आपल्याला न्याय हक्क मिळत नाही तोपर्यंत सुरू ठेवावा, अशी इथे संकल्प सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची म्हणजे भावना आहे ती त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर आपण सर्व एकत्रित यावं. मी MH आजचा महाराष्ट्राच्या वतीने
इथेच राहणारा व्यक्ती आहे आणि मी शाहीर सुरेंद्र बर्वे म्हणून माझी ओळख आहे आणि मला माटुंगा लेबर कॅम्पमध्ये शाहीर म्हणून ओळखतात. आणि सालाबादाप्रमाणे.
ह्या संकल्प सांस्कृतिक मंडळ हे दरवर्षी काही ना काही नवीन प्रकल्प लोकांपुढे, जनतेपुढे ठेवत असतो. आणि माटुंगा लेबर कॅम्पमध्ये हे एक असं मंडळ आहे की ह्या मंडळाला प्रत्येक वर्षी पहिलं पारितोषिक मिळतं. सदिच्छा मंडळ हे स्क्रुटिनी करत असतं, सगळे देखावे बघत असतो, पण त्यामध्ये मला वाटतं दरवर्षी ह्याच मंडळाचा पहिला नंबर येतो. आणि हे मंडळ असं काही मंडळ आहे की समाजाला काहीतरी प्रबोधन करेल, समाजाला काहीतरी मिळेल आणि हे मंडळ नेहमी सदैव कार्यरत असतं आणि नेहमी नेहमी हे मंडळ लोकांमध्ये सहभागी होतं आणि काम करतं. जाता जाता.
134व्या जयंतीनिमित्त आपण संकल्प सांस्कृतिक मंडळाने हा जो देखावा आणि हा माहितीपट आपल्या पुढे सादर केलेला आहे, अतिशय उत्कृष्ट अशी माहिती आपल्याला याद्वारे मिळत आहे. यातून हे स्पष्ट होत आहे की या जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे आणि आपण त्या महामानव गौतम बुद्धाने जे मार्ग दाखवून दिला त्या मार्गावर या जगाला घेऊन जाण्याची अपेक्षा आहे. एवढंच मी या दिवशी सांगेन. आणि आपला मेहनत आपण किती केली यावरून आपण दिसून येत आहे. अतिशय माहिती, अशी उत्कृष्ट माहिती आपण जनतेला देत आहात, याबद्दल संकल्प सांस्कृतिक मंडळाचे आभार मानतो. जय हिंद.
अशा प्रकारे बिहार येथील बौद्धगया व महाबोधी वृक्ष वाचवण्यासाठीचा हा लढा या प्रतिकृतीतून दाखवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती या मंडळाने साजरी केली असून मंडळाच्या वतीने जनतेला बौद्धगया वाचवण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे.